नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये एक छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. बहारदार आणि प्रभावी सूत्रसंचालनासाठी, आकर्षक सूत्रसंचालनासाठी निवेदकांकडे त्या ठिकाणी चारोळ्या, सुंदर वाक्य, कविता आणि अलंकारिक सुवचनांचा खजिना असणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या सूत्रसंचालन या पाच व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिल्यानंतर आता प्रत्येक टॉपिक वाईज या ठिकाणी व्हिडिओ आपणाला पाहायला मिळणार आहेत. आज आपण दीपप्रज्वलन करताना शब्दफेक कशी करावी या संदर्भामध्ये काही चारोळ्या, सुंदर वाक्य, कविता आणि अलंकारिक सुवचने त्या ठिकाणी पाहणार आहोत. उत्सवासाठी एक दीप लावू असा, आदर्शाचा घेऊ असा. एक दीप लावू असा, थोरा मोठ्यांचा घेऊ असा. एक दीप लावू असा, दातृत्वाचा जपू असा. अज्ञान अंधकाराचा हो नाश, जीवनात येवो सदोप्रकाश. समोर आहे दिव्याची रास, आज आपल्या हस्ते येथे उजळावा प्रकाश. अंधाराचा वेध घेणारा, प्रकाशाचा शोध घेणारा, जीवनी आनंद देणारा असा हा दिवा, याचे प्रज्वलन करूया अतिथींच्या शुभ हस्ते. आणि इथं तुम्ही अतिथींची नावं पण घेऊ शकता. पणती जपून ठेवा, अंधार फार झाला, थोडा उजेड ठेवा, अंधार फार झाला. असाच अंधाराचा सावट इथल्या प्रत्येकाच्या मनातून दूर व्हावे, या दिव्यत्वाच्या ज्योतीने प्रत्येकाच्या जीवनात प्रकाशमय वाट यावी असा दीपप्रज्वलन सोहळा संपन्न होत आहे. कष्टे विना फळ नाही, निरोग्या आरोग्याविना बळ नाही, चंद्राशिवाय चांदण्याचा तळ नाही, दीप प्रज्वलन करताना शिवाय कार्यक्रमाला बळ नाही. अतिथींच्या आगमनाने गहिवरले हे सेवासदन, अतिथींनी विनंती करुणी दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण.
कष्टेविना प्रज्वलन करताना जर समय असेल तर एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची, एक ज्योत एकात्मतेची. या या सर्वांनी मिळून अज्ञानाचा अंधकार दूर करूया. कळीचे फुलात रूपांतर होत असताना जसा सुगंध पसरतो तसा दीपकलिका तेवताना प्रकाश पसरविते. सद्बुद्धी ही दीपकलिकेसाठी असते आणि तिचा प्रकाश योग्य मार्ग दाखवित असतो. स्वतःसाठी जरी काही करता आलं नाही तरी इतरांसाठी जगून बघावं. दुसऱ्याच्या डोळ्यातील आसव पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं. असे आदर्शवत जीवन जगणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. शुभंकरोती कल्याणम दिव्यत्वाचा आहे संदेश, वाईट बुद्धीचा विनाश करुनिया संपन्न करूया भारत देश. एकदा सूर्य मावळताना सर्व सृष्टीने आक्रोश केला, तू गेल्यावर सर्व सर्व अंधारात बुडेल, सर्व चिंतातूर. एवढ्यात एक दिटुकली पंती पुढे आली आणि म्हणाली, मी संपूर्ण काळोख दूर करू शकणार नाही, पण माझ्या ज्योतीनं या अंधाराला भगदाड निश्चित पाडेल. अज्ञानाचा अंधकार दूर करण्यासाठी ताकद असलेली ज्योत प्रज्वलित करण्यासाठी मी निमंत्रित करतो. आणि इथं तुम्हाला पाहुण्यांची नावं घेता येतील. जगात जागृत देवता एकच, ती म्हणजे मानवता. या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा व त्यातून आजच्या जगाला स्नेहाचा प्रकाश मिळावा व आशेचा किरण दिसावा म्हणून तमसोमा ज्योतिर्गमय म्हणत मान्यवरांचे करूया दीपप्रज्वलन. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. अशा या प्रसंगी मी मान्यवरांना दीप प्रज्वलनासाठी विनंती करतो.